भारतात या तारखेपासून पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या गाड्यांवर बंदी. रस्ते व परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी स्पष्ट केलंय, आता पेट्रोल डिझेलच्या गाड्या बंद होणार. एकही गाडी पेट्रोल डिझेलवर चालणारी रस्त्यावर दिसणार नाही. तारीख जाहीर झाली. आजची सर्वात मोठी बातमी, ज्या दिवसाची भीती होती तो दिवस अखेर आला आहे. अखेर तारीख जाहीर आली. तुम्ही बरोबर ऐकलंय, या तारखेपासून तुमच्या आणि माझ्या, आपल्या सर्वांच्या पेट्रोल आणि डिझेलवर चालणाऱ्या गाड्या बंद होणार आहेत. हा माझा शब्द नाही, तर हे स्पष्ट वक्तव्य केले देशाचे रस्ते आणि वाहतूक मंत्री श्री नितीन गडकरी यांनी. तुमच्या मनात आता हजारो प्रश्न असतील. माझ्या गाडीचं काय होणार? मी भरलेल्या कर्जाचं काय? सरकार या गाड्याचं काय करणार? कोणत्या तारखेला या गाड्या जप्त होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. सरकारने काय निर्णय घेतलाय, मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय ठरले, महाराष्ट्रात हा निर्णय कसा लागू होणार, कोणत्या तारखेपासून डिझेल पेट्रोलच्या गाड्या जप्त केल्या जाणार, हे सगळं काही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा निर्णय आता अचानक झालेला नाहीये. हा पेट्रोल डिझेलच्या गाड्या बंद करण्याचा निर्णय, याची तयारी गेल्या अनेक वर्षापासून सुरू होती. वाढतं प्रदूषण, शहराचा गुदमरणारा श्वास आणि कच्च्या तेलाच्या आयातीवर होणारा प्रचंड खर्च, या सगळ्यांपुढे सरकारवर प्रचंड दबाव होता. पण आता पेट्रोल आणि डिझेलच्या गाड्याच्या युगाचा अंत निश्चित झाला आहे. अनेकांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की सरकारने आता तारीख जाहीर केली. पेट्रोल आणि डिझेलवरच्या गाड्या आता एकही रस्त्यावर दिसणार नाही. तुम्ही नवी घेतलेली गाडी असू द्या किंवा जुनी असू द्या, सरकारने निर्णय फायनल केला. तुमच्या कष्टाच्या कमाईने घेतलेली गाडी, तुमच्या कुटुंबाचा एक भाग असणारी गाडी, आता तिचं काय होणार? कोणत्या तारखेला ही गाडी जप्त होणार? मग पेट्रोल डिझेलच्या गाड्या कोणत्या तारखेपासून बंद होणार? डिझेल पेट्रोलच्या गाड्यांचं आता काय होणार? या गाड्या कुठे जमा करायच्या? किती रुपये तुम्हाला सरकारकडून मिळणार आहे? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. या निर्णयाची पायाभरणी जी होती ती दोन हजार वीस मध्ये झाली होती, जेव्हा पहिल्यांदा दिल्ली आणि मुंबई सारख्या शहरांमध्ये प्रदूषणाची आकडेवारी समोर आली. दोन हजार वीस मध्येच दिल्लीमध्ये हा कडक निर्णय घेण्यात आला होता. तेव्हा सरकारच्या माध्यमातून हा निर्णय लागू करण्यात आला, तेव्हा दिल्लीतली जी जनता आहे ती घाबरली होती. दोन हजार वीस मध्ये एका सरकारी समितीने दहा वर्ष जुन्या डिझेल गाड्यावर बंदी घालण्याचा प्रस्ताव मांडला होता. पण ऑटोमोबाईल कंपन्या आणि काही राज्यांच्या विरोधामुळे तो निर्णय थंड बस्त्यात गेला होता. पण सरकार शांत बसलं नव्हतं, पडद्यामागे सूत्र हलत होती. पण प्रश्न तोच आहे की मग आता आता काय होणार आहे? महाराष्ट्रात पेट्रोल डिझेलच्या गाड्या कोणत्या तारखेपासून बंद होणार आहे? नितीन गडकरी यांनी नेमकं याविषयी काय स्पष्ट वक्तव्य केलंय? या गाड्या जर बंद झाल्या तर त्यांचं नेमकं काय होणार? याची जप्ती कशा पद्धतीने होणार आहे? याचा काही मोबदला मिळणार आहे का? काय योजना सरकारने ठरवलेली आहे? आता संपूर्ण योजनेची जी प्रयोगशाळा आहे ती ठरली आहे.
देशाची राजधानी दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये प्रदूषण इतकं वाढले की सर्वोच्च न्यायालयाने जे एन टी जी आहेत म्हणजे नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल यातला हस्तक्षेप करावा लागला आणि मग तो ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. दिल्ली एन सी आर मध्ये दहा वर्ष जुन्या डिझेल, पंधरा वर्ष जुन्या पेट्रोल या गाड्यावर सरसकट बंदी घालण्यात आली. हजारो गाड्या एका रात्रीत रस्त्याहून हटवण्याचे आदेश दिले. आर टी ओ कार्यालयावर बाहेर गाड्या स्क्रॅप करण्यासाठी रांगा लागल्या. हा दिल्ली पॅटर्न आता देशभर लागू होणार आहे. जर तुमच्याकडे पेट्रोलवाली दुचाकी, पेट्रोलवाली चारचाकी किंवा डिझेलवाली चारचाकी असेल तर तुम्ही आता सावध होऊन जायचं आहे. दिल्ली जे झालं तो फक्त ट्रेलर होता, खरा पिक्चर अजून बाकी आहे, अजून बाकी आहे. मग आता महाराष्ट्रात कोणत्या तारखेला डिझेल पेट्रोलच्या गाड्या बंद होणार आहे, डिझेल पेट्रोलच्या गाड्यांचं आता कसं होणार, त्या जा गाड्या कुठे जमा करायच्या, कशा पद्धतीनं जप्ती होणार, नितीन गडकरी साहेब याच्यावर काय म्हणाले सविस्तरपणे आता आपण जाणून घेतोय. एक नवा नियम लागू केलाय. दिल्लीच्या निर्णयाचा परिणाम काय झाला याचा अभ्यास करण्यात आला. दोन हजार एकवीस दोन हजार बावीस मध्ये अनेक नवीन समित्या स्थापन झाल्या. या समित्यांचा उद्देश फक्त जुन्या गाड्यावर बंदी घालणं नव्हतं, तर सर्व पेट्रोल डिझेल गाड्यांना रस्त्याहून कसं हटवता येईल याचा आता विचार सुरू झालाय. आराखडा तयार करणं सुरू झाले. डिझेल इंजिन मधून निघणारा धूर आरोग्यासाठी किती धोकादायक आहे यात स्पष्टपणे नमूद झालंय. मग पहिल्या टप्प्यामध्ये आता डिझेल गाड्यांना लक्ष करण्यात आलंय. होय, ज्यांच्या गाड्या डिझेल आहे तर त्यांच्या गाड्या आता सगळ्यात आधी त्या ठिकाणी हे होणार आहेत. पेट्रोल गाड्यांचाही नंबर आहे, त्याच्या तारखा आता सरकारने जाहीर केला. आधी डिझेल आणि नंतर पेट्रोल असा सरकारचा प्लॅन खूप मोठा आहे. मग सगळ्यात मोठा प्रश्न आहे की महाराष्ट्रात डिझेल पेट्रोल गाड्या कोणत्या तारखेपासून बंद होणार, डिझेल पेट्रोलच्या गाड्यांचं काय होणार, संपूर्ण सविस्तर आता आपण जाणून घेतोय. मग आता दोन हजार तेवीस चोवीस मध्ये काय केलं सरकारने, एक पॅनल केलं ज्यामध्ये ई टँक म्हणजे एनर्जी ट्रान्झिशन ॲडव्हायझरी कमिटी ही एक मोठी शिफारस केली. त्यात सुचवलं साल दोन हजार सत्तावीस पर्यंत देशातील दहा लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या शहरांमध्ये डिझेलवर चालणाऱ्या चारचाकी गाड्यांवर पूर्णपणे बंदी घालावी. म्हणजे आता पहा, पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक अशा शहरामध्ये जर आपण बघायला गेलं तर लाखो पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या गाड्या आहे आणि सरकारने या शहरांसाठी एक वेगळा निर्णय घेतला आणि खेडोपाडी ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्यांच्यासाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आता ह्या निर्णयाची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे, आता तुमच्या जुन्या गाड्यांचं काय होणार आहे, तुम्हाला जुन्या गाड्यांचे किती पैसे मिळणार आहेत, या गाड्या कधीपासून जप्त होणार आहे, पहा आज सगळ्यात मोठा प्लॅन सरकारचा समोर आलाय. डिझेल पेट्रोल गाड्या कोणत्या तारखेपासून बंद होणार, कसं होणार, सगळं सविस्तर तुम्हाला समजणार आहे. दोन हजार चोवीस नंतर आता एक सगळ्यात महत्त्वाची समिती स्थापन करण्यात आली. दिल्लीमध्ये ज्या गाड्या बंद केल्या होत्या त्या आज धर्तीवर आता महाराष्ट्रात होणार आहे. मुंबई आणि पुण्यातील हवेची गुणवत्ता जी आहे दिवसेंदिवस खालवत चालली, त्यामुळे दिल्लीच्या धर्तीवर जुन्या वाहनांवर बंदी घालण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे. सुरुवातीला पंधरा वर्ष जुन्या गाड्यांना स्क्रॅप करण्याचं धोरण आणलं जातं, पण आता सरकारने त्यावर वेगळा निर्णय घेतला. आता सरकारने मागे पंधरा गाड्याची जी आयुर्मर्यादा आहे ती वीस वर्ष केली होती, पण आता त्यावरच एक वेगळा निर्णय घेण्यात आलाय की राज्य सरकारने ठरवलं होतं की पंधरा वर्षाची जी लाईफ होती गाड्यांची ती वीस वर्ष केली, पण सरकारच्या मनात वेगळंच होतं. सरकारने आता वेगळं ठरवलंय. सरकार म्हणतंय की पेट्रोल डिझेलवरच्या गाड्यांवर आता कारवाई होणार आहे. नितीन गडकरी साहेब यांनी स्पष्ट केलंय की पेट्रोल गाड्या एक टप्प्याटप्प्याने बंद करायच्या आहे की त्यामुळे त्याच्यातून कार्बन मोनॉक्साईड सारखे विषारू वायू बाहेर पडतात.
आणि त्यामुळे पर्यावरणाला मोठी हानी होते, लोकांना श्वास घ्यायला त्रास होतो. आता मग हा जर निर्णय घेतला आणि याची तारीख जाहीर जर करण्यात आली तर त्यानंतर काय होणार, तर फक्त इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहन उत्पादकांचा त्या ठिकाणी याच्यावर हे होणार आहे. म्हणजे ज्या गाड्या बॅटरीवर चालतात, ज्या गाड्या हायब्रिड आहेत, पेट्रोल प्लस पेट त्या ठिकाणी बॅटरी, तर अशा पद्धतीच्या गाड्या ज्या आहेत तर यांचं त्या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये चलन वाढणार आहे. पेट्रोलच्या कंपन्या, पेट्रोल पंप चालक, लाखो मेकॅनिक, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक यांचं काय होणार, त्यांच्या रोजगारावर थेट गदा येणार. म्हणून सरकारने तारीख ही थोडी पुढची जाहीर केली. इलेक्ट्रिक वाहनांना आता त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. तारीख कोणती जाहीर केली आहे, या गाड्यांचं मग स्क्रॅप होणार का, स्क्रॅपेज पॉलिसी काय असणार आहे, जुन्या गाड्या भंगारात काढल्यावर काय होणार आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला सूट मिळणार आहे. तर सरकारने एक विशेष हे केलंय, तर तारीख अशा पद्धतीनं जाहीर केली की दोन हजार सत्तावीस पर्यंत टप्प्याटप्प्याने डिझेलच्या गाड्या बंद करण्याचा निर्णय केला. तोही दहा लाखापेक्षा जास्त ज्या शहरांची लोकसंख्या आहे तर अशा शहरांमध्ये या गाड्या ज्या आहेत तर ह्या बंद होणार आहे, ज्यांची लाईफ दहा वर्षाच्या पुढली आहे डिझेल गाड्यांची. त्यानंतर पेट्रोलच्या गा ज्या गाड्या आहेत तर दोन हजार चौतीस पर्यंत संपूर्ण देशामध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या ज्या गाड्या असणार आहेत तर त्या बंद करण्याचा एक विशेष मोहीम सरकारच्या माध्यमातून उघडली जाऊ शकते. मग तुमची गाडी जर बंद झाली तर तिचं काय होणार, सरकार व्हेकल स्क्रॅपेज पॉलिसी घेऊन आले, म्हणजे तुमची गाडी भंगारात काढल्यात एक सर्टिफिकेट मिळेल, ते दाखवून तुम्ही नवी गाडी घेताना तुम्हाला सूट मिळणार आहे. ही सूट पुरेशी असेल का, सरकार तुमची गाडी कवडीमोल किमतीत घेणार आणि तुम्हाला लाखो रुपये मोजून नवी गाडी घ्यावी लागणार. तर अशा प्रकारचे प्रश्न आता सरकारकडून उपस्थित होत आहे. मग ती तारीख कोणती आहे, तर पहा सरकारचे प्लॅन चालू आहेत, वेगवेगळ्या शिफारसी आहेत. नितीन गडकरी साहेबांचा बोलण्याचा अर्थ काय की गाड्या बंद करण्याचं त्यांनी सांगितलंय, पण हे दीर्घकालीन ध्येय आहे, म्हणजे दहा वर्ष पंधरा वर्ष याला अजून लागणार आहे. दोन हजार सत्तावीसची तारीख ऐकली आहे, तर ही पॅनलने तयार केली, पण तो अजून अहवाल स्वीकारलेला नाहीये. तीन आता हळूहळू हे सगळं होणार आहे. शहरातलं प्रदूषण कमी होण्याकरता ज्या गाड्या आहेत तर त्या शहरातून आधी वगळल्या जातील आणि मग नंतर हळूहळू हळूहळू बाकीच्या देशामधल्या इतर भागामध्ये येणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही, गाडी विकायची घाई करू नका. पुढच्या वेळी तुम्ही नवीन गाडी जर घ्यायची असेल तर शक्यतो हायब्रिड आणि इलेक्ट्रिक वाहनाचा विचार करणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे, कारण भविष्यात काही होऊ शकतं. त्यामुळे असा हे महत्त्वाचा निर्णय होता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.